नमस्कार, मी Nita Pagar. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. Part of Speech मध्ये आपण सातवा प्रकार बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तो म्हणजे कंजक्शन. कंजक्शन आणि इंटरजेक्शन ह्या दोन शेवटच्या ह्या दोन शेवटचे प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कंजक्शन म्हणजेच त्याला मराठीमध्ये असं म्हणतात उभयान्वयी अव्यय. त्याची डेफिनेशन आपण बघूया. A conjunction is word that joins sentence or word. असा एक वर्ड असतो की तो जॉईन करतो, जोडतो कुणाला, एखाद्या सेंटेन्सला किंवा वर्ड्सला. म्हणजे शब्दाला किंवा वाक्याला जोडणारा जो शब्द असतो त्याला आपण कंजक्शन म्हणजेच उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. अतिशय सोपा आहे. आपण त्या एक्झाम्पलमधनं बघूया. The sun and the planets are heavenly bodies. आता इथे तुम्हाला मी इथे ब्ल्यू कलरच्या इथे अँड हा शब्द लिहिलेला आहे. The sun and the planet म्हणजे सन आणि प्लॅनेट हे दोन वर्ड्स झाले. या दोन वर्डला कोणी जॉईन केलं? अँडने. The sun the planet असं म्हणण्यापेक्षा आपण काय म्हटलो, the sun and the planet म्हणजे सनला आणि प्लॅनेटला अँड ह्या शब्दाने जॉईन केलेला आहे, म्हणून आपण ह्या अँडला काय म्हणणार? कंजक्शन. आलं लक्षात? आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. Bunty runs fast. आता हे काय झालं? सेंटेन्स झालं. But miss the train. Bunty run fast, miss the train. आता हे दोन सेंटेन्स झाली. या दोन सेंटेन्समध्ये काय आलेलं आहे? बट आलेलं आहे. म्हणजे ह्या दोन्ही सेंटेन्सला कोणी जॉईन केलं? बटने जॉईन केलं. ब the bun Bunty run fast but, Bunty जोरात पळाला परंतु बट मिस the train, परंतु त्याची ट्रेन काय झाली? मिस झाली. आलं लक्षात? म्हणजेच त्या सेंट ह्या दोन्ही सेंटेन्सला बटने जोडलं आणि त्यामुळे ते वाक्यही अर्थपूर्ण असं झालेलं आहे. Third sentence, you must work hard or you will fail. तुम्हाला वर्क हार्ड करण्याची गरज आहे, अतिशय कठोर परिश्रम घेण्याची गरज आहे. ऑर नाहीतर you will fail, नाहीतर तुम्ही काय व्हाल? फेल व्हाल. म्हणजेच या दोन्ही वाक्याला ऑर याच वर्डने काय केलेलं आहे? जॉईन केलेलं आहे, म्हणून याला काय म्हणणार आपण? कंजक्शन. आलं लक्षात? Ram was punished. रामला शिक्षा झालेली आहे. Because he was late, कारण त्याला उशीर झाला. म्हणजेच Ram was punish, he was late. आता हे दोन वेगवेगळी सेपरेट सेंटेन्स आहे, पण त्यामध्ये त्या दोन्ही सेंटेन्सला कोणी जॉईन केलं? बिकॉजने केलं. म्हणून because हा काय झालेला आहे? कंजक्शन झालेला आहे.
अगदी सोपं आहे. दोन वर्डला किंवा दोन सेंटेन्सला जॉईन करणारा शब्द किंवा त्या दोघांच्या मध्ये येणारा जो वर्ड आहे त्यामुळे त्याचा अर्थही लागतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. अशी जी वर्ड दोन सेंटेन्समध्ये किंवा दोन वर्ड वर्डला जॉईन करून येतात त्याला आपण काय म्हणतो? कंजक्शन. आलं लक्षात? आता Part of Speechचा शेवटचा आठवा प्रकार आहे तो आपण घेऊया. आता Part of Speechचा लास्ट प्रकार आहे इंटरजेक्शन, म्हणजेच त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो केवल प्रयोगी अव्यय. त्याची डेफिनेशन बघूया. The words that we use to express happiness. असा वर्ड जो आपण वापरतो एक्सप्रेस करण्यासाठी, काय एक्सप्रेस करतो? Happiness, surprises, sadness or other feelings are known as interjection. असा वर्ड की आपण आपल्याला काय आनंद झाला, दुःख झालं, एखादं आश्चर्यकारक अशी एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात घडली तर एक वेगळ्या प्रकारचा शब्द आपल्या तोंडून निघून जातो, त्याच शब्दाला आपण काय म्हणायचं? इंटरजेक्शन. आता ते आपण एक्झाम्पलमधनं बघूया. Oh God please help me, म्हणजेच ओ गॉड. आणि इंटरजेक्शन यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची का जो शब्द येतो ज्यामधनं आपले फिलिंग्स आपले एक्सप्रेस होतात त्या शब्दाच्या पुढे हे एक्सक्लामेशन मार्क हे कंपल्सरी असतं. म्हणजे इंटरजेक्शनमधलं जे सेंटेन्स जर आपल्याला ओळखायचं असेल तर अगदी सोपं आहे. ज्या वर्डच्या पुढे एक्सक्लामेशन मार्क असतं, ही उभी रेष आणि खाली डॉट, हे इंटरजेक्शनमध्ये कंपल्सरी असतंच असतं. मग हे से हे जे मार्क ज्या सेंटेन्समध्ये असेल ते सेंटेन्स इंटरजेक्शनमध्ये आहे हे आपल्याला लगेच समजतं. म्हणजेच इंटरजेक्शनमध्ये आपण आपले फिलिंग्स ज्या एक्सप्रेस करतो त्या ज्या तोंडून आपले अचानक जी वाक्य निघतात त्यालाच आपण इंटरजेक्शन असं म्हटलं जातं. Oh God please help me. पुढचं, alas the good lady is no more. समजा एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीची डेथ झाली तर आपण काय म्हणतो? अरे देवा वाईट झालं, म्हणजेच अलास. म्हणजे ह्याच शब्दाला आपण काय म्हणणार? Interjection. Third, hurray we have won the match. एखादी मॅच जिंकली, आपण जर खेळत असेल तर आपण तो खेळ जर जिंकला तर आनंदाने आपल्या तोंडून जे वाक्य निघतो, जो शब्द निघतो त्यालाच आपण इंटरजेक्शन म्हणतो. हुर्रे किंवा अरे वा.
हे जे शब्द आहेत त्यालाच आपण इंटरजेक्शन असं म्हटलं जातं. अरे रे, अरे वा, वा किती छान झालं, हे जे शब्द आहेत त्यालाच आपण इंटरजेक्शन म्हणतो. समजलं? अगदी सोपं आहे. तर आपण जे पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये शब्दांच्या जाती ज्या आठ घे आहे ज्या घेतल्या, एक वेगवेगळ्या एक्झाम्पलमधनं मी तुम्हाला समजून सांगितल्या, अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आणि सोप्यात सोप्या डेफिनेशन शोधून आणि त्या मी समजून सांगण्याचा तुम्हाला पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि मला खात्री आहे की ते तुम्हाला चांगल्याच प्रकारे समजले असतील. आपण जे Part of Speech बघितले ते तुम्ही व्यवस्थित चारही एक जे व्हिडिओ आहेत आपले, जे पार्ट आहे ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका, त्याचे आणखीन एक्झाम्पल शोधा, त्या एक्झाम्पलमधनं हे सगळं अभ्यास त्याचा व्यवस्थित करा. आणि आपण असेच पुढे वेगवेगळ्या ग्रामर जे बेसिक आहे, फक्त बेसिक पद्धतीनेच आपण आता सुरुवात करणार आहोत आणि शिकणार आहोत. ही जी ग्रामरची सिरीज आहे ती तुम्ही नक्की बघा. मला खात्री आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा.